आता मी आपली खिचडी बनवते उपवासाची.
उपवासाची.
हो, आता आपल्याकडे हो हे शेंगदाणे घेतलेत.
हे शेंगदाणे.
आपल्याकडं महिला आहेत ना स्वयंपाकाला आपल्या बचत गटामधल्या, तर त्यांच्यासाठी ही खिचडी बनते. आता मी शेंगदाणे भाजून घेते. खिचडी आपण भिजत घातले. हे आता शेंगदाणे भाजून झालेत. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेतोय. हे बघा, ही खिचडी घेतली, हे बारीक केलेले शेंगदाणे घेतलेत आणि ही आता मिरची घेतली.
मिरची.
आता मी बटाटे कापून घेते. झाली झाली, आता बनवते खिचडी. हा, एक पाच मिनिटामध्ये खिचडी होते. हा बाळा, ये परत तू. हे आता बटाटे टाकले आणि हे आता तेल टाकते. हा ना, हे बघा आता बटाटे परतले. आपण ह्याच्यामध्ये ना आता मिरची टाकून घेतो. आता मिरची पूर्ण परतून घ्यायची.
हे मिरचीचं कसं केलं ठेचा?
मिरची आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक केली. मीठ घातलेलं नाही मी, मीठ आपण चवीनुसार टाकणार.
आता हे किती अं, ग्रॅ- हे किलोची का ग्रॅमची आपण बनवतोय ही खिचडी?
आता ही पावशेर खिचडी.
पावशेर.
आता मी ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकते. हे घ्या, आता आपण खिचडी टाकतोय ह्याच्यामध्ये.
साबुदाणा आहे.
हो, साबुदाण्याची खिचडी आहे ही. हे घ्या, गॅस मी कमी केलाय पूर्ण, खाली लागणार नाही याच्यासाठी.
तुम्ही जास्त मिरचीची बनवताय की मसालेवाली बनवता खिचडी?
मी आता मिरचीची खिचडी बनवते, हिरव्या मिरचीची खिचडी आहे ही उपवासाची. हे घ्या, ही आता खिचडी टाकून झाली. आता ह्याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकून घेते, शेंगदाण्याचा कूट. ओके,
कूट केलंय. तर तुम्हाला काय वाटतं किती मिनिटात खिचडी बनते?
अजून एक तीन मिनिटामध्ये खिचडी तयार होईल.
तयार होते.
आणि ताईंचे उपवास तापास चालू असतात, माळकरी आहेत.
<laughs> त्यामुळे
ताई
हां, त्यामुळे शुअरिटी आहे की फक्त तुम्ही व्हेजच खा इथे,
आम्हाला खिचडी लागते सारखी बनवायला. हो,
व्हेज खाल आणि
इकडे तिकडे व्हायचं काय संबंध नाही आहे.
संबंधच नाही अजिबात, आम्ही प्युअर व्हेज आहे.
हां.
हे
ताई, क- किती वर्षापासून माळ घातली तुम्ही?
आमच्याकडं आम्ही नॉनव्हेज करतच नाही.
करतच नाही.
हां हां, आमच्याकडे लहानपणापासूनच माळ आहे. माझ्या मुलांना पण माळ आहेत लहानपणापासूनच.
अच्छा,
नॉनव्हेज आमच्या घरामध्ये बनत पण नाही आणि कोणी खात पण नाही.
सगळे आपल्या मर्जीने मर्जीने ना?
हो, सगळे आपल्या मर्जीने.
ताई, आपण अं, कुठून अं, कुठून आहात?
आम्ही कर्जतमधून आहोत. कर्जतजवळ आमचं राशीनच्या शेजारी चिलवडी गाव आहे, त्या गावामधून आहोत
हां,
जामखेड ना?
आम्ही. जाम कर्जत जामखेड, हो, जिल्हा अहमदनगर.
कर्जत जामखेड, ता- अं, जिल्हा अहमदनगर. ताई, मग ही खिचडी अं, आम्हाला कुठे खायला मिळेल?
आता ही आपल्याला खिचडी खायला आपण घरी पण बनवू शकतो आणि कधी जर आला आमच्या तिकडे तर तिकडे पण मिळेल. आणि आम्ही असं स्टॉल पण लावतो यात्रेमध्ये, तेव्हा यात्रेच्या ठिकाणी पण भेटेल. खिचडी बनवायला जास्त वेळ लागत नाही, बट ॲक्च्युली असंही आता इथं मी यात्रेमध्ये आहे ना, इथं सगळं गॅसला वारं लागतंय.
हां
मला I hope की तुम्ही समजू शकता, ट्राय टू अंडरस्टँड की आता आपण यात्रेमध्ये आणि इथं गॅसला आपल्याला कुठलंही ओके, काही अवेलेबल नाही आहे दादा, एक दोन मिनटं.
ताई ताई एवढं इंग्लिश,
हो, मला इंग्लिश बोलायला खूप आवडतं.
क्वालिफिकेशन काय तुमचं? क्वालिफिकेशन काय तुमचं?
माझी फक्त दहावी झाली आहे दादा.
पण तुम्ही कसं काय एवढं इंग्लिशवर तुमचं कमांड?
मला आहे ना खूप आवड होती लहानपणापासून इंग्रजी शिकण्याची. माझे टीचर पण खूप छान होते ॲक्च्युली, खूप सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित समजून सांगायचे आणि आम्ही ते करायचं पण. गुरु म्हणजे गुरूंनाच आम्ही आई वडील मानण्यासारखं, जे त्यांनी सांगितलंय ना ॲक्च्युली ते आपण करायचंच.
हां,
त्यामुळं मला एक मी पाचवीमध्ये असतानाच इंग्रजी परफेक्ट वाचायला येत होती पाचवीमध्ये असताना.
वा. ते मराठी मीडियममध्ये असून सुद्धा.
मराठी मीडियमला झेडपी स्कूलला होते मी. पण एकदा काय झालं होतं, खूप जास्त खोड्या करून करून सरांनी खूप जास्त इन्सर्ट केला, सगळ्या वर्गामध्ये इन्सर्ट केला आणि मला पाचवीमध्ये इंग्रजीचं पुस्तक वाचायला घ्यायला लावलं.
हां हां
तेव्हा मला खूप असं वाईट वाटलं नाही का. आणि मग मी एक डिक्शनरी, दीड हजार पानांची डिक्शनरी अगदी आठ दिवसामध्ये पूर्ण पाठच करून घेतली आणि माझी इंग्लिश परफेक्ट करून घेतली.
हां, वा. टाकीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला देव पण येत नाही.
हो, तेच ना.
बरोबर.
<laughs> आता मीठ टाकायचं नाही, आपण मिरचीमध्येच मीठ बारीक केलंय. मिरचीमध्ये जर चवीनुसार मीठ घेतलं तर ॲक्च्युली खिचडी तिखट पण होत नाही जास्त आणि आपल्याला म्हणजे त्याचा अंदाज पण समजतो नाही का. आता ही उपवासाची खिचडी रेडी आहे आपली.
आता रेडी आपली.
खिचडीसोबत आपण दही, नंतर उपवासाचा बटाटा, अशा उपवासाच्या गोष्टी आपण टेस्टला घेऊ शकतो. केळी, ॲपल आणि उपवासाचा बटाटा पण बनवतो आम्ही.